नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपण सर्वांचं स्वागत ठळक शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशन तर्फे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाव्यामध्ये शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांना सक्रिय पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला यावेळी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबाचे पत्र शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशन तर्फे देण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी डॉक्टर्स असोसिएशन कडून विविध मागण्या करण्यात आल्या व त्या पूर्ण करण्याचे आश्वासन सिद्धार्थ शिरोळे यांनी दिले तसेच आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या पाच वर्षातील कामगिरीचे कौतुक डॉक्टर्स असोसिएशन कडून करण्यात आले यावेळी शिवाजीनगर डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब जिने पाटील सचिव डॉक्टर मुश्ताक तांबोळे खजिनदार डॉक्टर श्रीराम जोशी डॉक्टर प्रवीण साळुंके डॉ अजय दुधाणी निलेश चव्हाण दत्ता सोनार विवेक राजगुरू प्रकाश पवार आदी मान्यवर प्रसंगी उपस्थित होते त्या डॉक्टर असोसिएशनबरोबर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये चांगलं इंटरॅक्शन झालं आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत प्रलंबित प्रश्न आहेत ते डॉक्टर जोशी असतील सगळेच डॉक्टर जे काही असोसिएशनचे मेंबर्स असतील त्यांनी माझ्यासमोर त्यांनी पत्रसुद्धा मागे दिलं आहे आणि कुठे ज्या जो काही हॉस्पिटलमध्ये कधी कधी त्यांना त्रास होतो प्रोटेक्शन लागतं मेडिकल वेस्टचा विषय आहे असे अनेक विषय त्यांचे प्रलंबित आहेत था आणि ज्याच्यामध्ये आमची ही दुसरी किंवा तिसरी बैठक आहे आता आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्व डॉक्टर्सबरोबर सातत्याने संपर्क आणि समन्वय ठेवून बरेचसे जे काही त्यांच्या अडचणी आहेत ते यापुढच्या काळामध्ये आम्ही सोडू असा आज अस निर्धार झाला आणि मी सगळ्यांनी विनंती केली की आपण वीस तारखेला जास्तीत जास्ती, जास्ती संख्येने मतदान करून महायुतीच्या सरकारला आणण्यामध्ये त्यांचं एक महत्त्वपूर्ण योगदान द्यावं कसं रिस्पॉन्स येतो सध्या मतदारांचा तुमची प्रचार फेरी होती इंदिरा वसाहत आणि कस्तुरबा वसाहतीमध्ये तर कसा रिस्पॉन्स हे अतिशय उत्तम रोज दिवसेंदिवस प्रतिसाद चांगला दिसत चालला आहे मतदारसंघामध्ये आता जवळजवळ दोनच दिवस प्रचाराचे राहिलेत पण ज्या ज्या प ज्या ज्या भागामध्ये मी जातो आहे अतिशय उत्तम असा प्रतिसाद आणि लोकांनी मन बनवलं आहे की महायुतीच्या सरकारला मतदान करायचं आणि शिवाजीनगरमध्ये शिवाजी शिवाजी एक ऐतिहासिक विजय हा आपल्याला पाहायला मिळेल असा मला फोटो नमस्कार मी डॉक्टर श्रीराम जोशी शिवाजीनगर डॉक्टर असोसिएशनचा मी खजिनदार आहे आणि भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीचा पुणे शहरचा उपाध्यक्ष आहे आता शिवाजीनगरमधल्या मग म्हणजे उमेदवाराबद्दल असं वेगळं काही सांगायला नको एकशे दहा टक्के काळ्या दगडावरची पांढरी रेगा आहे सिद्धार्थ शिरोळे कमीत कमी पन्नास एक हजार मतांनी नक्की निवडून येणार आणि याच्या याच्याबद्दल कुणाच्याही मनात काहीही खंत नाही आणि आम्ही आत्ता जे सगळं बघतोय वातावरण जे सगळं बघतोय वातावरण म्हणण्याक्ष की सिद्धार्थजींनी मागच्या पाच वर्षात काम केलेलं आहे या कामाचीच कि प्र, ही किंमत आहे आणि आम्हालाही सगळं सरांनी प्रॉमिस दिलेलं आहे की तुमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत आत्ताही सर बोलले ते डॉक्टरांचे प्रश्न सर नक्की सोडवणार आहेत आणि सरांना भाविक काळासाठी आमच्या असोसिएशनं खूप खूप शुभेच्छा धन्यवाद कार्यकाल होता कसं पाच कार्यकाल म्हणजे कार्यकाल सुंदरच होता म्हणजे काय काही प्रश्नच होता म्हणजे मोस्ट म्हणजे त्यातला सगळ्यात महत्त्वाचं की सर खूप ॲक्सेसेबल होते म्हणजे कधीही फोन केला सर गडबडीत असतील तर ठीक आहे फोन नाही उचलला पण त्याच्यानंतर सरांचा फोन आला नाही असं एकदाही होत नाही चोवीस बाय सेवन ट्वेंटी फोर बाय सेवन सर कधी ॲक्सेबल असतात आणि काहीही तुमचा प्रॉब्लेम असून दे कुठली अडचण असून दे सर सोडवणार हे नक्की हे आम्हाला खात्री असते त्यामुळे आम्ही खात्रीने सरांना फोन करतो